नमस्कार, माझं नाव रुपाली मनोज कडाळे आहे आणि मी ग्रामपंचायत तरोडा डी येथून बोलत आहे आणि आमची पंचायत समिती हे शेगावची आहे. आणि आजपर्यंत मी तिथं म्हणजे रोडचा विषय झाला, घरकुलाचा विषय झाला किंवा मग शाळेचे सामूहिक जे संडास बाथरूम आहेत त्याचा पण विषय झाला. याची आतापर्यंत कितीतरी अर्ज पंचायत समिती येथे बी डी ओ साहेबांच्या इथं दिले, पण त्याची आजपर्यंत मला काहीच त्याच्याविषयी म्हणजे माहिती मिळाली नाही. आणि ग्रामपंचायतचं हे पुरं म्हणजे भोंगळ कारभार चालू झालेला आहे आणि गावातले रस्ते, नाल्या, घरकुलाचा विषय असो किंवा पाण्याची समस्या असो, याच्यावर काहीही म्हणजे आपण जर विचारलं ते तर काहीही सांगण्यास नकार देत आहेत. आणि कोणताही विषय आपण त्यांना सांगितला किंवा आमच्या घराच्या जवळच्या नाल्या चॉकअप झाल्या म्हणून आणि ते का सफाई करून द्या, हे करा ते करा, तर ते उडवाउडवीचे प्रश्न आम्हाला उत्तरं देत आहे. या गावात आमच्या अशा महिला आहेत ज्या गेल्या पन्नास वर्षापासून गावात राहून राहिल्या आणि मी स्वतः माझ्या लग्नाले म्हणजे बावीस वर्ष होऊन राहिले आणि आज रोजी म्हणजे दोन हजार अकराच्या यादीनुसार जर हे केलं तर सर्वातले नावं डायरेक्ट गायब झालेले आहेत. आणि नवीन जे घरकुलं आहेत तर त्याची ड यादीची जे लिस्ट काढणं चालू आहे तर त्याच्यात पण ते पाच हजार रुपये मागून राहिले, पाच हजार रुपये द्या, त्याचाच नंबर आम्ही घरकुल यादीत लावतो. घरकुलासाठी नंबर लाव्यासाठी नंबर लाव्यासाठी पाच हजार रुपये मागतात ग्रामपंचायतवाले. हां, आणि आजपर्यंत म्हणजे आपण कोणताही विषय घेऊन जर ग्रामपंचायत मासिक सभा झाली किंवा कोणतीही सभा झाली तर तिथं आम्हाला महिलाले काहीच आधार मिळत नाही, तिथून हकालपट्टी करून देतात. हे मी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला होता सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी, त्याच्यावर बी काहीच म्हणजे त्यानं शहानिशा केली नाही.
कोणता अर्ज दिला होता?
तो अर्ज दिला होता मी अवैधरित्या नाली खोदून तिथून सांडपाणी म्हणजे घरातले सांडपाणी पाईपाद्वारे विरुद्ध दिशेनं काढण्यात आले होते याचा सव्वीस बारा दोन हजार तेराला. त्याच्यानंतर त्यांना डबल मी एक एक दोन हजार चोवीस रोजी अवैध अवैधरित्या नाली खोदून म्हणजे त्यांच्या घरातील सांडपाणी आणि गावातील सांडपाणी हे माझ्या घराच्या दिशेनं काढण्यात आले असा पण अर्ज दिला होता, पण त्याच्यावरही त्यांना काहीच उत्तर दिले नाही. आणि त्याच्यानंतर मी तेरा तीन दोन हजार चोवीसला बी डी ओ साहेबाकडे तक्रार केली होती की शाळेचे जे सार्वजनिक संडास बाथरूम आहेत त्याचं बांधकाम आणि हे विरुद्ध दिशेनं पाणी सांडपाणी काढून दिलं, त्याची तक्रारसुद्धा केली. पण आज रोजी त्याले पण आता चार महिने उलटून गेले, पण त्याची म्हणजे पंचायत समितीकडून कोणतीच शहानिशा झालेली नाही आहे, काहीच नाही, काहीच उत्तर नाही दिलं, फक्त ओसी दिली आमच्याकडे, उत्तर काहीच नाही दिलं. आमची आता सर्व गावकऱ्यांची मागणी एवढीच आहे की जेवढे आमचे माझ्या ज्या भगिनी आहेत, ज्या समजा आपलं स्वतःचं आर्थिक उत्पन्न वाढवायसाठी ज्या शेतीचे कामं करून आणि बचत गटाच्या साहाय्याने जेवढ्या वर येऊन राहिल्या त्यांना म्हणजे अजूनही पन्नास पन्नास वर्ष झाले काही महिलांना घरकुलं नाहीत. तर गावात पूर्ण घ म्हणजे गावात पक्के रोड आणि सांडपाण्याच्यासाठी नाल्या आणि पिण्याचा पाण्याचा मेन प्रश्न आहे, तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न हे सगळे लवकरात लवकर मागणी जिल्हा परिषदच्या शाळेत बांधलेले आहेत सार्वजनिक संडासं आणि ते संडासं म्हणजे सात मुलींचे आणि सात मुलांचे असे संडासं होते, पण त्यांचे एक मुलींचं आणि एक मुलांचं असेच संडासाचं विभाजन केलेलं आहे तिथं. आणि त्याची रक्कम म्हणजे जसं मला समजलं होतं की ते संडासं बांधण्यासाठी आठ लाख नव्वद हजार रुपये त्याचे काढलेले आहेत आणि संडासाचं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं आहे.
संडास किती व्हायला?
दोनच आहेत,
असं का? आठ लाखामध्ये
दोन आठ लाख नव्वद हजारमध्ये दोनच संडास बाथरूम गेले. शौचालयाविषयी मागणी तर हेच आहे सर. आतापर्यंत तिथं काय झालेलं आहे की जेव्हापासून संडास बाथरूम बांधले त्याले फक्त एकाच माणसाच्याकडे त्या कुलपाची चाबी होती आणि त्याच माणसानं आता पावसाळा लागला तेव्हापासून उन्हाळ्यापासून एकच माणूस त्या संडासामध्ये म्हणजे कुलप उघडून वापर करून राहिला. सार्वजनिक संडास आहे तर मग त्याला कुलूप कशाला लावता? हे झालं, गावातले नाही गेले त्याच्यात चालते, पण तुम्ही मग एकाच माणसाकडे त्याची चाबी कशाला देऊन राहिले? हे ग्राम ग्रामपंचायतचे जेव्हा सार्वजनिक रस्त्याचं बांधकाम झालं तर त्यावेळेस माझ्या घरासमोरून म्हणजे आपल्या बाईजीच्या वट्यापर्यंत म्हणजे शमशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याकडील गट्टूचा रोड हा जा बनवलेला होता ग्रामपंचायतनं, पण तो रोडही इतका निकृष्ट दर्जाचा आहे की तो दोन वर्षातच पूर्ण रोड उखडला आणि नाल्या पडल्या आणि जेवढ्या याच्यात त्याचं बांधकाम पाहिजे होतं तेवढ्या याच्यात झालेलं नाही आहे. आणि सगळ्या गावातलं सांडपाणी या रोडच्या नालीद्वारेच अवैधरित्या जे नाली खणून काढली त्या नालीद्वारे हे पाणी माझ्या घरात येऊन राहिलं आणि आम्हाला दरवर्षी तिथं म्हटलं दोन हजार तीन हजार चार हजार रुपये टालीनं भरती टाकावी लागाऊ टाकावी लागून राहिली आहे. हा मुरूम आम्ही स्वतःच टाकला आमच्या स्वजोड स्वखर्चाने. नाही, ग्रामपंचायतनं टाकलं नाही. ग्रामपंचायत सरपंचाले मी आठ दहा वेळा फोन लावले की तुम्ही या नालीचा बजेट बसून द्या म्हणून, पण त्यांनी काहीही हे केलेलं नाही आहे आणि उत्तरं देतात की हो आज करतो उद्या करतो, पण त्यांनी आतापर्यंत माणसं आणलेली नाही आहे. तर नाली जे पूर्णपणे जाम झालेली आहे तिचा उपसा पण केलेला नाही आहे. आमच्या गावात रोड वगैरे नसल्यामुळे मुळे हे गावातील सांडपाणी आणि वरचं जे पाणी आहे त्या पाण्याचे जागोजागी खड्डे साचलेले आहेत आणि त्याच्यात पाणी साचलेलं आहे. त्या साचलेल्या पाण्यापासून रोगराई पसरत आहे, डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि लहान मुलांना हे टायफॉईड किंवा डेंग्यूची खूप लागण सुरू आहे गावात आणि याच्यावर ग्रामपंचायत काहीही उपाययोजना करून नाही राहिली. नाही, फवारणी झाली नाही, लागे ती ब्लिचिंग पावडर वगैरे असते पाण्यात टाकायची ते पण मिळाली नाही.
मी कालिंदा कडाळे, तरोडा डी येथे राहणारे रहिवासी असून आमच्या इकडे सरपंचाला उपसरपंचाला दोन तीन वेळा म्हटलं की आमच्या इकडे एक दोन मुरमाचे ट्रक आणून टाका, तर ते फक्त हो म्हणतात आणि आणत नाही काही नाही. फक्त हो म्हणतात की बस आता पुढच्या वेळेस तुमच्याच घराइकडे येते आणि आणत नाही काही नाही. फक्त आम्हाला असं म्हणजे असं हो म्हणून राहिले.
आमची तेच फक्त की आमच्या घराइकडचा रस्ता आहे आम्हाला म्हणजे असा गट्टूचा तयार पाहिजे करून. नाली नाही गट, हो
हां, पेवर ब्लॉक.
नाली नाही आमच्या इकडे, म्हणजे अशा डासांचा त्रास आहे कधी काही. दोन्ही इकडून नाली नाही, इकडूनही नाही तिकडूनही नाही, रोड कच्चे आहेत.
नाही ना, गावात सरकारी दवाखानाही नाही, दवाखान्याची कोणती सोय नाही.
स- गावात सरकारी दवाखाना नाही. जर समजा लहान मुलांना माणसा म्हाताऱ्या माणसाला जर जायचं काम पडलं तर स्पेशल गाडी करून जावं लागते माटरगावाला, नाही तर मग शेगावला. मग तिथं जसं डॉक्टरची काही ना काही सुविधा पाहिजे, आठ दिवसातून चार दिवसातून तरी एकदा.
चौकडून नदीने ग्रासलेलं गाव आहे हे. पाणी जर जास्त झालं तर नदीच्या पलीकडे जाण्यासुद्धा त्रास होतो. कारण अशा याच्यात जर एखादं पेशंट जर सिरियस झालं तर तो म्हणजे दवाखान्यात नेता नेता बसमध्ये किंवा एस टीमध्ये किंवा प्रा आपल्या प्रायव्हेट गाडीनं तो गाडी गाडीवरच मृत होते. आणि अशा घटना आमच्या गावात घडलेल्या आहेत.
सात आठ वर्षाच्या अगोदर मायदेरच वारले ना.
हो,
ताप टाईप हां डायरिया, टायफॉईड, डेंग्यूचे ताप झाली होती, म्हणजे डासाईनं
पाणी नसल्यामुळे, गावात पाणी नसल्यामुळे.
दूषित पाणी प्यायलं गेलं.
हां, बरं, गाडीच बोलतो मग मी.
सांग ना, ये ना इकडे.
मी रुपाली मनोज कडाळे आणि माझ्या लग्नाला आज बावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि माझे सासरे हे वडिलोपार्जित इथं राहून राहिले आणि ते त्यांचं वय नव्वदच्या पार झालेलं आहे, पण अजून त्यांना पण घरकुल नाही आणि मला पण घरकुल नाही. या अशा म्हणजे अशा घ घराच्या जागेत मला राहावं लागून राहिलं. आणि सरकारकडे फक्त हेच मागणी आहे की आम्हाला जास्तीत जास्त हे करून हे द्या म्हणून, घरकुलात नंबर लावा म्हणून. घर दाखवतो तुम्हाला कसं आहे तर बघून घ्या.